कि जे बैंक सर्टिफिकेट प्रणाली हो दिन जो प्रोसेस गर्दै रहनु भएको छ परिमंडळ एक अंतर्गत वाढत्या घरफोड्यांच्या अनुषंगाने डीबीच्या होत्या रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणं किंवा इतर अनुषंगाने घरफोडीचे गुन्हे उघड करण्यासाठी टीम तयार करण्यात आल्या होत्या तर त्या टीमला पंचवटी पोलीस स्टेशन मध्ये एपीआय सतीश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे पंचवटी पोलीस स्टेशन मध्ये एकूण दहा घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण अकरा तोळे सोने व एक किलो बावन्न ग्रॅम चांदी असा एकूण तेरा लाख सहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदर आरोपीवरती अगोदर अंबड पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आहेत सदर आरोपीला सध्या या ठिकाणी पंचवटी पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे इतर गुन्ह्यांचा तपास त्याच्याकडे सुरू आहे मॅडम आरोपी जे होतो तो जळगाव जिल्ह्यातून हो सदर आरोपी जो आहे तो जळगाव जिल्ह्यातला राहणार आहे लाहेरी पुत्रक या ठिकाणचा आहे तो रात्री या ठिकाणी ट्रेनने नाशिकमध्ये यायचा आणि नाशिकमध्ये घरफोड्या करून तो परत सकाळी ट्रेनने निघून जायचा कॅमेरा लावण्याचा काय फायदा आ, या ठिकाणी जे सीपी साहेबांच्या अध्यक्षतेखाली सीएसआर फंडामधून जे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पॉन्सर घेऊन जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत ला तर या कॅमेऱ्यांचा खूप उपयोग झालेला आहे आणि या कॅमेऱ्यामधून सदर आरोपीचे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला एका घटनास्थळाचे मिळालेले होते आणि त्याचा माग काढत काढत आम्हाला ह्या आरोपीपर्यंत पोहोचता आला तर खरोखरच या सीसीटीव्हीमुळे चांगल्या पद्धतीचं डिटेक्शन झालेलं आहे या यावरीचं अठ्ठेचाळीस वय आहे आणि उद्योगधंद्याच्या अनुषंगाने त्यांना कुठली माहिती दिलेली नाहीये तपासामध्ये